नमस्कार मंडळी, CreativeHandsArtAndCraft या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कमीत कमी किमतीत आणि सुंदर आणि सोप्या पद्धतीने बनवलेले मंगळसूत्र. या मंगळसूत्रासाठी खूप कमी साहित्य लागते आणि त्यातून खूप जास्त नफा तुम्हाला मिळू शकतो. म्हणजे हे सहज तुम्ही अगदी 50 रुपये ते 100-150 रुपयापर्यंत बाहेर जाऊन तुम्ही सेल करू शकता. तर वेळ न घालवता पटकन आपण मंगळसूत्रासाठी लागणारे साहित्य काय आहे ते बघूया. सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे ते म्हणजे कटर. हे पाहू शकता तुम्ही, कटर आहे आणि हे प्लायर्स लागतात. असे बरेच प्रकारचे प्लायर्स आहेत. हे आहे फ्लॅट नोज प्लायर आणि हे आहे राऊंड नोज प्लायर. हे आपल्याला लागणारे आहेत प्लायर्स. हे एक वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला जास्त काही खर्च करावा लागत नाही. हे कॉम्बो पॅकमध्ये सुद्धा अवेलेबल होऊन जातात आणि मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतात. त्यानंतर लागणार आहे आपल्याला एक मंगळसूत्राची चैन. ही 18 इंच मंगळसूत्राची चैन आहे, जे आपले सिंगल पदरी छोटे मंगळसूत्र बनवतो आपण ते. आणि त्यासाठी अजून काही लागणार आहे म्हणजे ही आहे हेडपिन आणि ही आहे I pin. एक साईडला राऊंड असतं इकडे आणि हे आहे हे फ्लॅट असतं, म्हणून त्याला हेडपिन बोलतात आणि राऊंडवाल्याला I pin बोलतात. त्याचबरोबर आपल्याला लागतील काही जंप रिंग्स आणि मोती, क्रिस्टल बॉल्स. चला तर सुरुवात करूया आणि बघूया सोप्या पद्धतीने कसे काही बनवता येतील घरच्या घरी आणि युनिक मंगळसूत्र. सर्वप्रथम आपण इथे एक हेडपिन घेतली आहे. हेडपिनमध्ये आपण हा मोती ओवून घेतलेला आहे आणि आपण प्लायरच्या मदतीने त्याला पहिले थोडंसं इकडे बेंड करून घेऊया आणि त्यानंतर त्याला मग थोडं आपण अजून कट करूया, म्हणजे हे जास्त लांब आहे. खालच्या बाजूने थोडं प्रेस करून घेऊ म्हणजे ते हलणार नाही. थोडासा मी अजून इथे कट देते एक.
याचा एक छोटासा लूप तयार करून घ्यायचा आपल्याला. त्यानंतर इथे हे जम्परिंग आहेत अटॅच केलेले, ते आपण ओपन करूया. फ्लॅट नोज प्लायरने थोडं आपण त्याला फ्लॅट करून घेऊ. तसंच आपण हे दुसऱ्या साईडचं आहे ते पण ओपन करून घेऊ. हे आपण जेव्हा हे टर्न केलं त्याच्यामध्ये पण डायरेक्टली पण टाकू शकत होतो, पण जम्परिंग ओपन करून त्याच्यामध्ये कसं टाकायचं हे दाखवण्यासाठी मी जम्परिंग्सला ओपन केलं आहे. अगदी इझी आणि सोप्या पद्धतीने हे तुम्ही पाहू शकता, आपलं फर्स्टवालं मंगळसूत्र हे रेडी आहे. सुंदर नाजूक असं मंगळसूत्र रेडी होत आहे. ह्याच मंगळसूत्राचे पेंडंट आपण चेंज करून इथे आपण वेगवेगळ्या रंगांचे मोती, बीड्स अटॅच करून वेगवेगळे कलर्सचे मंगळसूत्र तयार करू शकतो. आता ह्याच ऐवजी आपण दुसरा कुठला प्रकार करता येईल हे बघूया. आता हे डायरेक्ट बाहेर काढलेले आहेत, हा बघा. ओके, हे आता आपण एक झालं, दुसरी आपण ही अशी आयपिन घेऊया. आयपिनमध्ये आपण एक हा 6 mmचा क्रिस्टल आहे, क्रिस्टल बॉल, तो टाकून घेतला. एक मोती टाकून घेतला. मोतीची साईज तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. आणि अजून एक क्रिस्टल बॉल घेतला. पाहू शकता तुम्ही किती सुंदर ते एक पेंडंट लगेच तयार होत आहे. ह्याच ठिकाणी आपण इथे अजून गोल्डन कॅप्स लावून त्याचाच लुक लगेच किती चेंज होऊ शकतो हे मी तुम्हाला दाखवते.
गोल्डन कॅप्स आपण याच्या बाजूने लावले आणि पुन्हा तो क्रिस्टल बॉल लावला. किती सुरेख दिसतंय आणि तो लुक लगेच पेंडलचा चेंज झालेला आहे. अशा प्रकारे वेगवेगळे आपण त्याच्यामध्ये आपल्याप्रमाणे चेंजेस करू शकतो. मी सध्या कॅप नाही यूज करत आहे. हा घेतला आणि इथे आपण यांना सगळ्यांना एकत्र पकडून याला टर्न करून घेऊया. हे थोडंसं पाठीमागे बेंड करूया आपण. पाहू शकतो किती सुंदर असं पेंडंट तयार झालेलं आहे. ते आपण इथे अटॅच करून घेऊ. पाहू शकता तुम्ही, आपण त्याला फिटिंग करून घेत आहोत. जम्परिंग आहे त्या आपण ओपन करूया. थोडं सुरुवातीला तुम्हाला नवीन असल्या कारणाने हाताळणं कठीण जाईल, पण हळूहळू सोपं वाटत जाईल.
हे बघा किती सुंदर आहे की नाही, छान. याच ठिकाणी तुम्ही हे साईडचे क्रिस्टल्स चेंज करू शकता, मधला मोती आहे तो वेगवेगळ्या रंगाचा घेऊ शकता. आणि हे सहज 50 रुपयापर्यंत हे मंगळसूत्र जातात आणि ह्यासाठी लागणारा खर्च आहे तो फार कमी आहे. मेहनत आहे, वेळ आहे ते पण खूप कमी लागते. आत्ताच तुम्ही बघितलेत की आत्ताच्या आत्ता मी इथे 2 मंगळसूत्राचे पेंडंट तयार केलेले आहेत. आता आपण तिसरा मंगळसूत्र कसं बनवायचं ते बघूया. तिसऱ्या मंगळसूत्रासाठी आपण हे असे एक तयार पेंडंट रेडी कुंदनवाले पण येतात, एडी स्टोनमध्ये येतात, असे बरेचसे प्रकार आहेत मार्केटमध्ये, हे सहज उपलब्ध पण आहेत आपल्याला, काही प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यामध्ये. हे असेच आपली जंपरिंग ओपन करून त्याच्यामध्ये हे फिक्स करायचे. इथे दुसरे मी हे बघा, त्याच मंगळसूत्राचा लुक एवढा चेंज झालेला आहे आणि लगेच त्याची प्राईस देखील वाढलेली आहे. अशा पेंडंटवाले तुम्ही जे नेकलेस असतील किंवा मंगळसूत्र असतील हे सहज तुम्ही 150 रुपयापासून 100 रुपयापासून सेल करू शकता, तेही घरच्या घरी बनवून. काहीच त्याच्यामध्ये जास्त मेहनत घ्यावी लागत नाही आहे. तर आत्ताच्या आत्ता मी तुम्हाला 3 प्रकारचे मंगळसूत्र करून दाखवलेत. एक म्हणजे आपला नॉर्मल हेडपिनचा यूज करून सिंगल मोती यूज करून त्याचा एक पेंडंट, त्याच्यानंतर क्रिस्टल बॉल्स आयपिन आणि मोती यूज करून त्याचं एक पेंडंट, आणि एक रेडी पेंडंट जे आहे आपलं एडी स्टोनमध्ये मिळतात तसेच कुंदनमध्ये मिळतात, ते लावून त्याप्रकारे तुम्ही कसं काही मंगळसूत्र बनवू शकता हे पाहिले. तर तयार आहेत आपले हे सुंदर मंगळसूत्र, जे अगदी घरच्या घरी करता येणारे हँडमेड ज्वेलरी प्रोजेक्ट आहेत. यासाठी कुठलाही क्लास लावायची तुम्हाला आवश्यकता नाही आहे. अगदी घरच्या घरी कमी वेळेत आणि कमी खर्चात करता येणारं मंगळसूत्र आज मी तुम्हाला इथे दाखवलं आहे. छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा आणि हळूहळू त्या छंदाला व्यवसायाचं रूप कसं येईल ना हे तुम्हालासुद्धा लक्षात येणार नाही. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला काय पाहायला आवडेल हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.